Ela आई तुमचा बापाची पण सुरुर चली पाहिजे जरा मोदी आमचा पाले पण सुरुर चली पाहिजे जरा सुरुर चली पाहिजे पण सुरुर चली पाहिजे पण सुरुर चली पाहिजे आमचा हसराची आई तुमचा बापाची पण सुरुर आमच्याकडे चला आई तुमचा बापाची चला आमच्याकडे कराची やった मेट्रो स्टेशन सुरू करू द्या काही मोठक्या लोकांना जे राजाना बाबा जायचं ते